नमस्कार, मी अरविंद मोहिते. आज रेंदाळ ह्या गावी आलेलो आहे. तर इथं अमोल पाटील हे रेंदाळचे शेतकरी, ह्यांना आपण एक दहा बारा दिवसापूर्वी ऑल इन वन ह्या कंपनीचे टॉनिक ह्या ऊसासाठी दिले होते. तर त्यांनी ते वापरले, त्याचा काय रिझल्ट आला हा त्यांच्याकडूनच आपण जाणून घ्या. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार. अमोल अशोक पाटील, राहणार रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आता हा जो तुमचा प्लॉट आहे हा कुठल्या जातीचा आहे?
हा शहाऐंशी बत्तीस खोडवा आहे.
खोडवा आहे.
मार्च एंडला तुटले हे.
मार्च एंड. हां.
आणि ह्याचं काय होतं, पिवळे पिवळेपणाला लय होता आणि काळोखी तर अजिबात नव्हती, पानाची रुंदी वगैरे काय नव्हते काही.
बर. बर.
मग तुम्ही हे औषध ऑल इन वन दिल्या, एक फवारणी घेतली आहे दहा दिवसापूर्वी.
हां हां.
ही फवारणी घेतल्यानंतर पूर्ण काळोखी आले प्लॉटला आणि नवीन पान जे आता सुटलं याला त्याची रुंदी बी चांगली आहे आणि पांढरी शिरबी अगदी ठळक आहे.
हां. ठळक आहे.
आणि उंची तर घेतल्या, उंचीचं काही प- प्रश्न नाही.
मग तुम्ही हे औषध मारायच्या आधी हा प्लॉट तुमच्या उंचीला होता का तुमच्या उंचीपेक्षा खाली होता?
नाही नाही, काय नाही, अगदी खाली खांद्याला लेवलला होता. आता हे पूर्ण वाढले, दिसत नाही यात.
वाढले ना? बरं, मग हा मारून आता दहा दिवस झाले.
दहा अगदी दहा, आज दहा दहावा दिवस आहे.
दहा दिवसामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी चांगला रिझल्ट याचा दिसायला आला आहे.
एक नंबर रिझल्ट आहे, काय विषय नाही.
बरं, तुम्ही आता हे वापरून समाधानी आहात काय?
समाधान आहे, ते समाधान आहे.
मग आता पुढच्या शेतकऱ्याला ह्याबद्दल काय सांगाल?
नाही, प्रत्येक शेतकऱ्याने वापरावा आणि रिझल्ट घ्यावा एवढी आमची हे आहे. म्हणजे प्रत्येकाने वापरा आणि रिझल्ट घ्या, चांगला आहे औषध वापरायला पाहिजे.
बरं, चालेल. तर आज अ, अमोल पाटील सा साहेबांनी इथं वापरलं आहे, त्याचा रिझल्ट बी त्यांना चांगला आला आहे आणि त्यांनी ऑल इन वन कंपनीला जी माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
Can you hear me? Say it on the mic. On my hips go, on my hips go, little left and right. Can you feel me? Wanna feel your mind. When your lips go, when your lips go, little close to mine. Skin on skin, in the light. Baby, I just wanna.